Hello, good morning. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज काही प्रश्न पाहूया. जसे What's your name? आता इंग्लिश विषय म्हटला की सगळ्यात पहिले हाच प्रश्न येतो, What's your name? अगदी पहिलेपासून हेच शिकवतात. Where do you live? तसे यायलाही पाहिजे हे सगळे प्रश्न आणि तुम्हाला येतही असतील. मी हे प्रश्न म्हणते आणि तुम्हाला उत्तर द्यायला वेळ देते आणि तुम्ही उत्तर एका शब्दातच द्या. ठीक आहे. What's your name? Where do you live? Which subject do you like? Which is your favourite dish? Which games do you play? What's your favourite song? What is your hobbies? What is your father? How many brothers have you? In which class do you learn? What is your sister's name? When do you go to school? Who is your class teacher? Who is your best friend?
मला असं वाटते तुम्हाला सगळ्याच प्रश्नांची उत्तरं आली असतील. म्हणजेच काय की तुम्हाला या प्रश्नांमध्ये आलेले सगळ्या शब्दांचे अर्थ माहिती आहेत आणि प्रश्नांची सुद्धा अर्थ माहीत आहेत. Very good. आता आपण काही असे प्रश्न बघू की ज्याचं उत्तर थोडंसं वेगळं आहे. Is he coming alone? तो एकटा येत आहे का? I think not. मला नाही वाटत. Who broke the cup? Cup कोणी फोडला? I didn't. मी नाही. Are you feeling tired? तुला थकल्यासारखं वाटते का? Not a bit. नाही, तसं काही नाही. How is your headache? Headache म्हणजे डोक्याचे दुखणे. तुझी डोकेदुखी कशी आहे? Oh, it comes and goes. हां, जाऊ दे ना, ती काय दुखतच राहते, असा याचा अर्थ होतो. म्हणजे भाषांतरमध्ये एकदम शब्दशः अर्थ नको. Could you translate this passage? तू हा पॅसेज ट्रान्सलेट करू शकतो का? Consider it done. समजा झालाच. Why are you asking this? तू हे का विचारत आहे? Oh, just. काय नाही, असंच. What date it is today? आजची तारीख काय आहे? It is the 16th June. आज 16 जून आहे. नुसतं याचं उत्तर 16 तारीख म्हटली तरी चालेल किंवा महिन्यासकट सांगितली तरी चालेल. Are you going for shopping? तू शॉपिंगला जात आहे का? It depends on rain. ते पावसावर अवलंबून आहे. म्हणजे पाऊस जास्त आला तर कदाचित नाही, असा याचा अर्थ आहे. Should I invite Raju? मी राजूला बोलवू का? Please don't. नाही ना. Give that book to me. ते पुस्तक मला दे. No, I won't. मी नाही देणार.
Did you pass? Tu pass झालास का? Yes, I got 40 marks. हो, मला 40 मार्क पडले. Is she coming tonight? ती आज रात्री येत आहे का? I have no idea. म्हणजे मला काही कल्पना नाही. How is your new school? तुझी नवी शाळा कशी आहे? Oh, it is great. म्हणजे मला आवडली या अर्थानं, ती खूप छान आहे. How are you feeling now? तुला आता कसं वाटते? फाईन. छान वाटते. Stop laughing. हसू नका. I can't help it. मला हसू थांबवताच येत नाही आहे. Do you like fried food? तुला तळलेले पदार्थ आवडतात का? Yes, I love it. हो, मला ते खूप आवडतात. Whose book is this? This is mine. हे पुस्तक कोणाचे आहे? हे माझे आहे किंवा माझे आहे. Are you sure he will help us? तुला खात्री आहे का तो आपली मदत करेल? Yes, I am certain. हो, मला खात्री आहे. You are standing on my feet. तू माझ्या पायावर उभा आहेस. Sorry, I don't realize. माझ्या लक्षातच आलं नाही. Is there any temple near here? इथे जवळपास एखादं मंदिर आहे का? Let me check. मला बघू दे. Is he coming tomorrow? तो उद्या येत आहे का? Who knows? कोणाला माहीत. I put your pen on the table. मी तुझा पेन टेबलवर ठेवला. Where? I can't find it. कुठे आहे? मला दिसतच नाही आहे. Shall we go for a walk now?
आपण आता फिरायला जायचे का? As you wish. तुझी जशी इच्छा असेल. I will return your bike on Monday. मी तुझी बाईक सोमवारला परत करेन. That's all right. ठीक आहे. म्हणजे अगदी जसाचा तसा अर्थ नाही, पण यांचे अर्थ असे तोंडातच यायला पाहिजे हे वाक्य. Can you wait a few minutes? इथे मिनिट म्हणजे मिनिट नाही येणार असं, पण तू थोडा वेळ वाट बघू शकतो का? Yes, I am not in hurry. मी काही घाईत नाही आहे. What are you doing here? तू इथे काय करत आहे? Nothing, just killing time. काहीच नाही, फक्त टाईमपास करतो आहे. आता इथे किलिंग टाईम याचा शब्दशः अर्थ येत नाही. Could I ask you one personal question? मी तुम्हाला एक तुमचा पर्सनल क्वेश्चन विचारू शकतो का? येस, हो. What is your height? I am 175 centimetre tall. Where are you going? तू कुठे जात आहे? At home, घरी. Is everything okay with you? सगळं व्यवस्थित आहे ना? Yes, fine. आता याच्यामध्ये पहा, एव्हरीथिंग याचा काही कुठेच अर्थ येत नाही. प्रत्येक गोष्ट असं येते, पण आपण बोलताना असं म्हणत नाही. How old are you? तुझं वय काय? I am 12 years old. मी 12 वर्षाचा आहे. How many people were there at the meeting? Nearly 100. मीटिंगमध्ये तिथे किती लोकं होती? जवळपास 100, म्हणजे मोजली नाहीत. असा या प्रश्नांच्या उत्तरांचा सराव करा. नेहमी नेहमी वाचले की राहतात लक्षात. माझा व्हिडिओ आवडला असेल तर खूप अभ्यास करा. Good bye, have a good day.